बाबा बाबा हे बघा, आज स्कूलमध्ये ना आम्हाला मॅडमनी नवीन पोयम शिकवली.
ए ए चल करा तिच्या शरीरातून आर पार करा.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आविष्कार मित्रमंडळ इथं उपस्थित आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. छत्रपती शिवराय, धर्मवीर संभाजी राजांना आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या पुण्यस्मृतीस आमचे विनम्र अभिवादन. अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणाऱ्या श्री गणरायाच्या आशीर्वादानं अविरत समाजसेवा करणारं आणि आजवर अनेक पारितोषिकांचे मानकरी ठरलेलं आमचं मंडळ यंदा तेहतीसाव्या वर्षात दिमाखात पदार्पण करत आहे. गतवर्षीच्या तमाशा सम्राट स्वर्गीय काळू बाळू यांच्या जीवनपटावर आधारित उघडलं स्वर्गाचं दार या देखाव्याच्या अफाट यशानंतर यंदा आम्ही आपणासमोर घेऊन येत आहोत स्त्री भ्रूणहत्या या कटुसत्यावर आधारित एक प्रतिकात्मक देखावा, कलंक. या नाट्यरूप देखाव्याचे सादरकर्ते आहेत आविष्कार मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय सभासद, कार्यकर्ते आणि कलाकार. मित्र हो, आज
बाबा बाबा हे बघा, आज स्कूलमध्ये ना आम्हाला मॅडमनी नवीन पोयम शिकवली.
ए ए चल हो बाजूला. साला नुसती किरकिर असते या कार्ट्यांची.
आई.
अहो काय झालंय, असं काय करताय? हल्ली मी बघतीये अंतरा आणि पूर्वाचा नुसता रागराग करत असता तुम्ही.
मग काय करणार? तुला सदा एक वंशाला दिवा देता आला नाही.
अहो आपल्या या गोजीरवाणी मुलींकडे बघा, या काय मुलांपेक्षा कमी आहेत?
तू मला अक्कल शिकू नकोस. म्हणे मुली मुलांपेक्षा कमी आहेत का? ह्या काय पुढे आपला वंश चालवणार आहेत का? ह्या मुली काय शेवटी दुसऱ्यांचंच धन.
सासूबाई सारख्या सारख्या असाच टोमणा मारत असतात. त्यांचं जाऊ द्या, त्या जुन्या विचारांच्याच आहेत. पण आता तुम्ही सुद्धा, अहो आजकाल कित्येक लोक तर एका मुलीवर दोन मुलींवर आपलं कुटुंब नियोजन करतात.
हा हा करत असतील. दुनियेची उदाहरणं तू मला नको सांगूस. आणि आई काय चुकीचं बोलतेय तुला? हा, हे बघ, मला माझा वंश पुढे चालवायचा आहे तेव्हा मला मुलगाच हवाय. मुलगा, समजलं?
जाऊ दे बघा, मला तुमच्याशी वाद घालायला आता वेळ नाहीये. मला पूर्वाला घेऊन दवाखान्यात जायचंय.
आई आई मी पण येऊ?
नको बाळा, मी पूर्वाला टुचू करून लगेच येते. हा, आणि तू इथंच खेळ, बाबांना त्रास देऊ नकोस हा सोन्या.
हो आई.
ह्या मुली म्हणजे ना नुसता डोक्याला ताप झालाय ताप. ते काही नाही, ह्या व्यापातून जर कायमच सुटायचं असेल तर काहीतरी केलंच पाहिजे. हम्म. हम्म. हॅलो हॅलो ओमक्या, कुठं आहेस रे?
हा हा बोल की. अरे हे काय इथंच आहे की नाक्यावरच्या आपल्या ठिय्यावर.
हा बर बर, हे बघ गौऱ्याला घेऊन तू लगेच माझ्या घरी ये. हा
हा अरे आज काय दिवसाचं बसायचं की काय?
तुम्ही या तर खरं, लगेच निघा. काय?
बर बर निघालोच. काय रे पम्या, एवढा अर्जंट का बोलवलेस? वहिनी काय गावाला गेला की काय? हा अरे तुझ्या बोलण्यावरनच ओळखलं होतं आम्ही, म्हणूनच येताना ये बघ अक्का खंबा आणि चकना सुद्धा आणलाय. चल बसूया.
अरे मी आज त्यासाठी नाही बोलावलं तुम्हाला.
हा अरे मग कशासाठी बोलवलंस? काही टेन्शन आहे का?
अ, बघ, तुम्ही माझे मित्र आहात की नाही?
बस काय यार.
मग आज मला तुमच्या मदतीची गरज आहे.
अरे तू खाली बोल तर यार, तुझ्यासाठी तर आपली जान भी हाजीर आहे.
हे बघ मित्रांनो, मला या मुलींच्या कटकटीतून कायमच सुटायचं आहे, त्यामुळे मी ठरवलंय हिला आज संपवायचं आहे.
अरे पण
हे बघ, आता पण बिन काही नाही, ती बाहेर गेली आहे, ती यायच्या आधीच सर्व काही उरकून टाकू आणि कोणाला काहीही कळणार नाही. लक्षात आलं?
हम्म बर चल बोलव तिला.
अंतरा, ए अंतरा,
काय हो बाबा?
इकडे बाळा.
हो बाबा, आले आले.
ए गौऱ्या ओमक्या, ही बघ ती आली. उचल उचल तिला, उचल.
नाही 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 बाबा नाही, काय करताय तुम्ही? नको नको, मी कुठं काय केलंय बाबा, नको
उचल की रे.
नको बाबा, नाही नाही बाबा नको.
ए ए घ्या पाती, करा करा तिच्या शरीरातून आर पार करा.
सुटलो एकदाचा.
हे, हे, अरे बाप रे, कसला हा प्रकाश! हे, हे कसला कसला हा आवाज! ए, कोण आहे? कोण आहे तिकडे? कोण आहे तिकडे? कोण आहे?
मी मी आहे वर्तमान. या सृष्टीच्या उत्पत्तीपासून आजपर्यंतचा साक्षीदार. अरे पाषाण हृदयी माणसा, आज तू स्वतःच्या पोटच्या गोळ्याला मारून टाकलंस. ही निष्पाप निरागस जीवाची मुलगी आहे म्हणून तिचा निर्घृणपणे जीवच घेतलास. एकीकडे तुम्ही स्त्रीला लक्ष्मीचं, शक्तीचं स्वरूप मानता. तुम्हाला आई पाहिजे माया करायला, तुमचं संगोपन करायला, बहीण पाहिजे राखी बांधायला, बायको पाहिजे संसार करायला.
अरे तुमचा वंश पुढे चालू ठेवण्यासाठी मुलं जन्माला घालायला, पण स्वतःला मात्र मुलगी नको. अरे अरे अविचारी माणसा, ज्या वंशाच्या दिव्यासाठी हा सर्व खटाटोप करतोयस ना, त्याच्यासाठी बायको तुम्हाला सून कुठून आणणार आहात? लक्षात ठेव, लक्षात ठेव, स्त्री पुरुष जन्म समान हा निसर्गाचा नियमच आहे. त्या विरुद्ध गेलात तर तुमचा विनाश अटळ आहे, तुमचा विनाश अटळ आहे, अटळ. अरे अरे या मुलीचा जन्मदाता बाप आहेस ना तू? तू तू आणि तुझ्यासारख्या स्वार्थी निष्ठुर विचारांची माणसं या संपूर्ण मानवी जातीला कलंक आहेत, कलंक. या निरागस जीवाचा आत्मा आज काय म्हणत असेल? ऐकायचंय तुला? ऐकू शकतोस? ऐक.
बाबा, बाबा, का असे निर्दयी झालात बाबा?
अरे पम्या, हे गौऱ्या, हे बघ, हे बघ.
आजीचं ऐकून, लोकांचं ऐकून तुम्ही मला या तुमच्या लाडक्या छकुलीला कायमच दूर केलं.
अंतरा, अंतरा.
बाबा, बाबा, तुम्ही मला नवीन कपडे घेऊ नका. मी हवं तर ताईचे जुनेच कपडे घालीन, तिची जुनी पुस्तकं दप्तर वापरीन. मला बावली, खेळणी, पैंजण काहीच नको बाबा.
बेटा अंतरा,
मी मी तुमच्याकडे कसला म्हणजे कसलाच हट्ट करणार नाही बाबा. मला हवी आहे फक्त तुमच्या आणि आईच्या मायेची पाखर.
नाही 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 नाही.
बाबा, मलाही तुमच्या अंगणात येवल्या येवल्या पावलांनी बागडायचंय, तुमच्या अंगा खांद्यावर खेळायचंय, नव्या स्वप्नांचे पंख लावून आकाशात उंच भरारी घ्यायची. हे, हे सुंदर जग मलाही अनुभवायचंय, खूप शिकायचंय आणि मोठा साहेब होऊन तुमचे ऋण फेडायचे, तुमची खूप सेवा करायची. पण आता काय उपयोग बाबा?
हे देवा, हे देवा, माझ्या हातून काय घडलंय देवा.
बाबा, आज आज जे तुम्ही केलंय ना त्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका. हा, आता ना मी देवबाप्पांकडे जाईन तेव्हा त्यांना सांगेन की देवबाप्पा, माझ्या बाबांना माफ कर, त्यांना कसलीही शिक्षा देऊ नकोस, हवं तर मला शिक्षा कर.
नाही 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 देवा, नाही.
मी मी कान धरून उभी राहते, नाहीतर उठाबशा करते. हा, माझे बाबा खूप चांगले आहेत. या जगातले सगळ्यात चांगले बाबा माझे.
नाही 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 नाही, बास कर देवा, बास कर. आता हे मला बिलकुल ऐकवत नाही देवा. आज आज माझ्या हातून खूप मोठी चूक झाली देवा, खूप मोठी चूक झाली. मी मी तुमच्या पुढे हात पसरतो देवा. देवा, मला माझी लाडकी लेक परत कर देवा, परत कर.
हे माणसा, जसं मुलगा किंवा मुलगी जन्माला घालणं तुझ्या हातात नाही, तसं तिच्या जगण्याचा अधिकार हिरावून घेणं हेही तुझ्या हातात नाही. पहा पहा चमत्कार. जोड तिला, जोड जोड तिला.
ए ए गौऱ्या, ए गौऱ्या, ए ओमक्या, जोडा जोडा लवकर तिला, तिला लवकर जोडा.
बाबा, बाबा.
बेटा अंतरा, हे माझी अंतरा, माझी छकुली, तुला काही झालं तर नाही ना बेटा?
अरे वा, काय बघतीये मी, मुलींवर एवढं प्रेम आणि हा चमत्कार कसा झाला म्हणायचा. चला, काही का असेना, मुलींचं महत्व तर कळालं ना यांना. देवच पावला.
प्रिय भक्त हो, तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे. मुलगा मुलगी असा मानू नका भेद, वंशाला दिवा मुलगाच हवा, मुलीच्या जन्मात देऊ नका छेद, मुलीच्या जन्मात देऊ नका छेद.
गर्भातून लेक जणू म्हणते मायले, एकदा तू जन्म दे ग मारून कोमले, मारून कोमले.
आपण आलात, देखावा शांततेत पाहिलात, त्याबद्दल आविष्कार मित्रमंडळ आपले.